नमस्कार मंडळी, आज आपल्याला mugachi bhaji करायची हिरव्या मिरचीची. भाजीसाठी मूग, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे, हळद, मीठ एवढं साहित्य घेतलंय. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ मूग भाजायला. आता मूग तव्यात टाकून घेऊ भाजण्यासाठी. आता मूग जरा चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे bhaji काय होते खमंग लागते आणि शिजते बी लवकर मूग. जरा पोट फुटले म्हणजे जरा लवकर शिजते. मग किती चांगलं भाजलेत मूग, आता काढून घेऊ. आता ह्या तव्यातच शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे आंबळ ओंबळ भाजले तरी चालतंय. शेंगदाणे भाजले तर आता आंबळ ओंबळ काढून घेऊ. आता मूग शिजू घालण्यासाठी पातेलं चुलीवर ठेवून घेऊ. पातेल्यात पाणी ओतून घेऊ आपण मूग शिजायपुरतं. पातेलं झाकून ठेवू म्हणजे उकळी येते पाण्याला लवकर. मूग नीट करून घेतल्यात बघा, आणि थोडा एखादा खडा हे असला तर बघते. काय नाही, स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत मी. पाण्याला चांगली उकळी आली, मूग टाकून घेऊ त्याच्यात. आता पंधरा वीस मिनिट झाकून ठेवू आपण, त्याला आता शिजायला उशीरच लागणार आहे. आता मिरची, लसूण, कोथिंबीर कुटायला घेऊ. आता लसणाच्या दोन चार पाकळ्या कुटायला घेऊ आणि दोन चार पाकळ्या फोडणीला ठेवू. मुगाच्या भाजीला हिरवी मिरची टाकली म्हणजे खमंग लागते. आता जुनी भाषा काय सांगू का तुम्हाला, मुगाच्या भाजीला असल्या कच्चं मूग शिजवायला घातलं ना बिन भिजता, त्याला म्हणायचं मेदग. पण आता काय म्हणते हे मेदग म्हणजे काय, पण जुनी भाषा बघा ती. मग त्याला लसूण, मिरची हिरवी, कोथिंबीर टाकली म्हणजे लय छान लागते बघा. आता कोथिंबीर बी त्याच्यातच टाकून घेऊ बघा मिरचीतच आणि कुटून घेऊ.
आता ह्याच वाटणात शेंगदाणे कुटा घेतले ते डबल डबल कुटण्यापेक्षा ह्याच्यातच कुटून घेते. आता वाटण वाटून झालंय, काढून घेऊ प्लेटमध्ये. आता मूग शिजलंय का बघते. नाही बघा शिजला अजून, आता अर्ध कच्चं आहे अजून, थोडं झाकून ठेवावं लागेल. आता भरपूर जाळावर शिजवायचे बघा, हे जाळ भरपूर घातला म्हणजे पटकन शिजन. आता मूग चांगलं शिजलंय, आता आपण उतरून घेऊ. लसणाच्या कुड्या जरा दोन चार सोलून घेते, म्हणजे तेलात तडका दिला म्हणजे जरा चव येते जरा फोडणीची. आता फोडणीसाठी पातेलं चुलीवर ठेवून घेऊ, त्याच्यात तेल टाकून घेऊ. आता मोडलेलं लसूण टाकून घेऊ तेलात म्हणजे फोडणीला. लसूण चांगला भाजून झालाय, आता केलेलं वाटण टाकून घेऊ तेलात. आपण वाटणात हळद टाकून घेऊ. आता मीठ बी टाकून घेऊ. फोडणी चांगली भाजली, मूग टाकून घेऊ त्याच्यात. आता थोडं पाणी टाकून घेऊ. बघा आता bhaji चांगली उकळली बघा आता, बघा किती छान उकळते. प्लेटमध्ये bhaji काढून घेऊ. हे झाले आपली mugachi bhaji हिरव्या मिरचीची आणि बाजरीची भाकरी. कोणाकोणाला आवडला सर त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.